Chhagan भुजबळांना mumbai सत्र न्यायालयाची तंबी आहे. कलिना मध्यवर्ती ग्रंथालय भूखंड गैरव्यवहार प्रकरणी तंबी देण्यात आली आहे. सुनावणीला हजर न राहिल्यास अटक वॉरंट बजावलं जाणार आहे. सुनावणी पुढे ढकलण्याचा अर्ज कोर्टानं फेटाळलेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, काय अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात?
श्रुती, एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल राहुल रोकडे जे आहेत विशेष सत्र न्यायालयाचे न्यायाधीश, त्यांनी Chhagan भुजबळांना तंबी देत पुढच्या सुनावणीस तात्काळ हजर राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हे सगळं जर प्रकरण बघितलं तर कलिना मध्यवर्ती ग्रंथालयात जे भूखंड घोटाळा झाला होता आणि त्यावेळेला सार्वजनिक बांधकाम मंत्री जे होते ते Chhagan Bhujbal होते आणि Chhagan भुजबळांच्या काळामध्ये हा घोटाळा झाला असल्यामुळे एसीबीनं या जवळपास सहा जणांवर आरोपपत्र दाखल केलं होतं आणि त्याच प्रकरणातली जी सुनावणी आहे ती विशेष सत्र न्यायालयात सुरू आहे. परंतु वारंवार Chhagan Bhujbal या सुनावणीला गैरहजर राहत असल्यामुळेच न्यायालयानं काल नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळते आणि येणाऱ्या अठ्ठावीस जूनला जी पुढची सुनावणी आहे त्या सुनावणीला व्यक्तिशः Chhagan भुजबळांना हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं दिले.
हम्म हम्म नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी गोविंद.